आने देना, फोन कट करो. देवळाली कॅम्प ते भगूर रस्त्यावर गेले गेले तीस चाळीस वर्ष हा रस्ता बनतच नाहीये. का बनत नाहीये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आपल्या सगळ्या लोकप्रतिनिधींची उदासीनता आणि एकमेकाला सांभाळून घेण्याची वृत्ती, सगळं सेटिंग बेटिंग रेटिंग टक्केवाऱ्या भागीदाऱ्या पाकिट हे त्याचं खरं कारण असतं. तुला किती मला किती हिस्से वाटे कसे करायचे या प्रश्नात सगळेजण पडलेले असतात. तर निर्भय महाराष्ट्र पार्टीचा अतिशय निर्भयपणे आणि निडरपणे सांगणं आहे की तुम्ही इथे रस्ताच बनवू शकलेले नाही आणि जेव्हा केव्हा बनवला असेल ना तेव्हा तो ताबडतोबीनं उखडून गेलेला आहे. सगळ्यांना कळलेलं आहे की एक रुपया ज्या वेळेला टेंडरचा निघतो त्याच्यातले पन्नास पैसे हे सगळे लोकप्रतिनिधी आणि सगळे प्रशासनातले अधिकारी खाऊन टाकतात आणि पन्नास पैशात रस्ता बनतो. तर इथेही तेच घडलेलं आहे आणि असं घडू नये म्हणून काम करणारा लोकप्रतिनिधी आम्हाला कधी लाभलाच नाही. बरं, हे फक्त इथंच घडतं का? अजिबात नाही. पूर्ण महाराष्ट्र राज्यभर आणि पूर्ण देशभर सगळ्या रस्त्यांची हीच अवस्था आहे. आता आम्ही देवळाली कॅम्प ते भगूर रस्त्यावर आहे, तिथले हे सगळे खड्डे आहेत. चला सर चला. हे बघा काय हाल आहे बघा. कसा आहे रस्ता, कसा आहे? एक नंबर आहे ना. हे बघा सगळे लोक कसे डुगू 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 हलता बा गाड्या. आणि तुम्ही आम्ही अशाच लोकांना मतदान करतो की जे वारंवार पन्नास टक्के खाणाऱ्यांमध्ये ज्यांची भरती असते त्यांना सारखं सारखं निवडून देतो आपण. जातपात धर्मपंथाच्या आधारावर कायम आपण मतदान करत आलो. मतदान आपण आपलं भलं करणाऱ्या
रस्ता कसा आहे? चांगला वाटतोय का?
खराब रस्ता आहे.
आणि प्रामाणिक माणसाला कधी मतदानच होत नाही.
एवढं काय आहे बाबा, एकच ट्रिप होती दिवसभरात आणि काहीच नाही, एकदम अंग एकदम खराब झालं आमचं,
हा हा
एका ट्रिप मध्ये अंग मोकळं होऊन जातं.
एकदम मोकळं होऊन जात.
हो, पण मतदान तुम्ही चांगल्या माणसांना केलं पाहिजे ना.
चांगल्याच माणसाला केला करणार आहे ती बाई, रस्ता करणार आहे, पण पाण्यामुळे जरा गडबड झाली, बस बाकी काही.
हा हा
अहो, हे आश्वासन नको आपल्याला, कृतीशील पाहिजे. कृती कृतीमध्ये पाहिजे तो रस्ता.
हे सगळं भयानक आहे. पण एक लोकप्रतिनिधीच्या बाबतीत चांगली प्रतिक्रिया मिळाली खरं, ही चांगली गोष्ट झाली. पण रिझल्ट पाहिजे ना. नुसती प्रतिक्रिया चांगलं येऊन काय उपयोग, रिझल्ट यायला पाहिजे. रिझल्ट रिझल्ट जोपर्यंत येत नाही तोपर्यंत काही मजा नाही.
हे बघा काय परिस्थिती बघा. वंदे मातरम. माझं नाव जितेंद्र भावे आहे आणि आपण बघत आहात जितेंद्र भावेज लाईव्ह. निर्भय महाराष्ट्र पार्टी पोहोचलेली आहे देवळाली कॅम्प ते भगूर रस्त्यावर. पहा काय हालत आहे. हे बघा कसे डोलत डोलत डोल्या चालल्या बघा सगळ्या. वीस लाखाची डोली, दहा लाखाची डोली, पाच लाखाची डोली चालली डोलत डोलत. हे बघा काय परिस्थिती बघा. खड्ड्यात गेले रस्ते. हे रस्ते नाहीये, हे खड्डे नव्हे, हे भ्रष्टाचाराचे अड्डे आहे.
बोलणार ना रॅन का रॅन का रॅन बोल.
बघा काय परिस्थिती चालल्या गाड्या डोलत डोलत. तर याचा आम्ही निषेध करतो. निर्भय महाराष्ट्र पार्टी अतिशय निर्भयपणे आणि निडरपणे नागरिकांच्या सुविधा होत नाहीत पण पैसा मात्र सगळा लंपास होतो, याचा जाहीर निषेध करते. रुपयाचा विकास रुपयात झाला पाहिजे ही आमची मागणी आहे. नमस्कार.
Sir big fan sir,
yes yes, घ्या घ्या घ्या.
तुमचं काम लय भारी.
पण बोला ना, याच्यावर बोला ना, रस्त्यावर का नाही बोलायचं?
बोला बोला, अरे रस्ता बघा तुम्ही.
सर आणि प्रॉब्लेम एवढे खड्डे वगैरे दर टाइमच येते.
एवढे खड्डे, एवढे प्रॉब्लेम आहे आणि प्रॉब्लेम इकडं.
हा, तर तुम्हाला सवय झाली.
एवढी एवढं पाणी साचत राहतो ना सर, एवढं पाणी साचत राहतो इकडं दर टाइमच एवढं पाणी राहतो.
हा,
गाड्या गेल्या का माणसं पडतात सुद्धा, पण ऍक्सिडेंट होतो इकडं.
येस, चला.
रॅन रॅन नाही ना फोटो.